शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update आपल्या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे कमेंट येत होते की त्यांच्या कपाशीची पाहिजे तशी वाढ ही अजून होत नाही. बऱ्याच शेतकऱ्यांची कपाशी आता 1 महिन्याची झाली आहे, काही शेतकऱ्यांची 1 महिन्याच्या वरसुद्धा गेलेली आहे. कपाशीवर कोणताच रोग नाही आहे, परंतु अजूनही पाहिजे तशी वाढ ही अपेक्षित झालेली नाही आहे. तर त्यासाठी कोणती उपाययोजना करायला पाहिजे याबद्दल बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट होत होत्या. तर त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आपण शूट करत आहोत. जो व्हिडिओ आपण हा बनवत आहे हा प्लॉटसुद्धा 1 महिन्याचा जवळपास झालेला आहे आणि याचीसुद्धा पाहिजे तशी अजून वाढ झालेली नाही आहे. तर त्यासाठी कोणत्याही उपाययोजना केल्या पाहिजे आणि हे असं कशामुळे झाले याबद्दलची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. तर आपल्या शेतातसुद्धा असाच काही अडचणी झाल्या असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, यावर्षी जो काही अनियमित पाऊस पडत आहे त्यामुळे ही बरीचशी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये अशी समस्या ही निर्माण झालेली आहे. काही शेतकऱ्यांचे 1 महिन्यात झाले, काही शेतकऱ्यांचे 1.5 महिन्याचे सुद्धा झालेले आहे, पण कपाशीची पाहिजे तशी अजूनही वाढ झाली नाही. तर त्याचे नियोजन आपण फवारणीमधून करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, फक्त विनंती एवढीच आहे की फवारणी करत असताना आपल्या भागामध्ये पाऊस झाला असल्यानंतरच आपल्याला फवारणी करायची आहे. म्हणजे फवारणी करत असताना जमिनीमध्ये ओल असणे तितकेच गरजेचे आहे, त्याच्यानंतरच तुम्हाला त्याचा पाहिजे तसा रिझल्ट भेटणार. आणि कोरड्यात जर तुम्ही फवारणी केली तर त्याचा अपेक्षित रिझल्ट मिळणार नाही. त्यामुळे आपल्या भागात जर अजून पाऊस झालेला नसेल तर पावसाची वाट पाहणे हा एकमेवच पर्याय सध्या आपल्याजवळ राहिलेला आहे. पाणी आल्यानंतरच फवारणी आपल्याला करायची आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची कपाशी ही निकोप आहे, म्हणजे ज्यामध्ये मावा, तुडतुडा, थ्रिप्स वगैरे काहीच नाही आहे, त्याच्यानंतर पानंसुद्धा चांगली हिरवी आहे पण वाढ होत नाही आहे, तर त्यासाठी आपण फवारणी सांगणार आहोत. त्यामध्ये आपल्याला सर्वात प्रथम ह्युमिक ॲसिड हे कोणत्याही कंपनीचे तुम्ही मार्केटमध्ये तुमच्या जवळपास जे भेटेल त्याचा 30 ग्रॅम किंवा 30 मिली यानुसार आपल्याला प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला याच्यासोबत वापरायचं आहे. जर एक पर्यायी आपण जर सांगितलं चांगलं मार्केटमध्ये उपलब्ध आहे, त्यामध्ये वरद कंपनीची ह्युमिक जेल याचा 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. याच्यासोबतच आपल्याला एक बायोस्टिम्युलंट वापरायचे आहे, ज्यामध्ये PI कंपनीचे बायोविटा एक्स याचा 40 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. याला जर आपण पर्याय बघितला, म्हणजे बायोविटाला जर पर्याय बघितला तर आपण सिंजंटा कंपनीचे इसाबियन याचा 40 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. एकतर बायोविटा वापरायचा आहे किंवा सिंजंटा कंपनीचं इसाबियन वापरायचा, दोनपैकी कोणतेही एक बायोस्टिम्युलंट आपल्याला वापरायचं आहे. आणि याच्यासोबतच आपल्याला 19 19 19 हे चांगल्या कंपनीचे, म्हणजे जसे की महाफीड, महाधन, इफको, RCF अशा कंपनीचे आपल्याला 19 19 याचा 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. याच्या व्यतिरिक्त ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये मावा, तुडतुडा याच्यासोबत जर असेल तर त्याच्यासाठी आपल्याला इमिडाक्लोप्रिड 70% असलेलं, जे की मार्केटमध्ये सुपर कॉन्फिडर या नावाने ओळखले जाते, याचा 7 ते 8 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, या व्यतिरिक्त जर जसे पानं जर तुमच्या शेतामध्ये आता ह्या व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पिवळे पडले असेल किंवा लाल पडलेले असेल तर याच्यासोबत आपल्याला सल्फर WDG 80% याचा 25 ग्रॅमप्रमाणे प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, कपाशीची वाढ सुरुवातीला झाली नाही तर त्याचा तेवढा फरक पडत नाही, कारण की पाऊस आल्यानंतर तसंही आणि खत दिल्यानंतर ही वाढ ही होणारच आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधली माहिती उपयुक्त आणि कामाची वाटत असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. याच्या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच शेतीविषयक नवीन नवीन अपडेट आणि माहिती बघण्यासाठी आपल्या Agro Update या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांना आहे. धन्यवाद.